नमस्कार, मी कल्याणी. संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनींचा जीवन प्रवास, नवे पुस्तक नवा उपक्रम या अंतर्गत आपल्याच मैत्रिणी स्वातीला एका ताईचं जीवन प्रवास आलं होतं आणि आपल्याला ठरलेलं आहे ना की ज्याच्या पण वाटेला एखादी अशी कथा किंवा एखाद्याचा जीवन प्रवास येईल तेव्हा ती आपल्यासोबत त्याविषयी सांगेल. आणि आपण हे पण बघूयात की स्वातीने त्या ताईचा जीवन प्रवास वाचून त्याच्या स्वतःच्या अनुभवाच्या दप्तरामध्ये काय साठवून घेतलं आहे. यानंतर स्वाती.
नमस्कार नमस्कार. माझे नाव स्वाती जीवन राठोड. मी वर्ग सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी. संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनींचा जीवन प्रवास याच्यामधून मला एक पाठ आला होता. त्या पाठाचं नाव आहे अडथळ्यांवर मात करणारा प्रवास, सुमेधा ढवळे. या ताईंनी याच्यामध्ये असं लिहिलं आहे की जेव्हा या ताई जन्मल्या होत्या तेव्हा त्यांना न्यूमोनिया झाला होता आणि त्यांचे वडील त्यांच्याजवळ नव्हते. म्हणजे की कारण की त्यांचे वडील शिक्षक होते म्हणून दुसऱ्या गावी मुलांना शिकवायला जायचे आणि त्यांच्या वेळेस वाहन नव्हते म्हणून त्यांच्या आईनं जिद्द दाखवली आणि त्यांची आई त्यांना पाय घेऊन सरकारी हॉस्पिटलमध्ये नेलं आणि त्यांच्या पप्पाकडे फोन होता पण त्यांच्या आईकडे नव्हता, म्हणून त्यांचे आजोबा पायी त्यांच्या वडिलांकडे गेले आणि त्यांच्या वडिलांना ही सगळी घटना सांगितली. नंतर त्याचे वडील आले आणि जेव्हा त्यांच्या वडिलांनी या ताईची व्यवस्था पाहिली तेव्हा त्यांच्या वडिलांच्या डोळ्यात पाणी आलं आणि तेव्हा त्या ताईला ICUमध्ये टाकण्यात आलं. नंतर त्या ताई बरी झाल्या आणि त्यांना बालवाडीमध्ये टाकण्यात आलं. जेव्हा त्या शाळेमध्ये प्रवेश करत होत्या तेव्हा त्यांना फार आनंद झाला आणि तिथूनच त्यांना शाळेची गोडी लागली. आणि या ताईचे आजोबा मुख्याध्यापक आहे आणि त्यांचे वडील शिक्षक आहेत. नंतर या ताई नववीला गेल्या आणि नववीमध्ये त्यांना मोरे सरांनी इंग्रजी वाचायला शिकवली आणि वाघमारे सरांनी मराठी वाचायला शिकवली. तेव्हा त्यांना इंग्रजी आणि मराठी वाचता यायला लागलं आणि दहावीमध्ये त्यांनी पेपर दिला. त्यांना फार भीती वाटत होती की मी जर नापास झाले तर मला वडील, आजोबा आणि पप्पा कलमा करेल, म्हणून त्यांना फार भीती वाटत होती. नंतर त्यांचा रिझल्ट आला आणि त्यांचे वडील म्हणाले, बाळा इकडे तुला 83% मार्क आलेत तेव्हा आणि तू पास झालीस. तेव्हा त्या ताईला फार आनंद झाला व त्यांच्या परिवारांना पण फार आनंद झाला. नंतर त्यांनी 11वीमध्ये विज्ञान शाखेला ॲडमिशन दिला व तिथं त्यांच्या मागच्या मैत्रिणी पण आल्या होत्या, पण त्यांच्या मैत्रिणींनी त्यांच्यासोबत फार गद्दारी केली. तेव्हा त्या ताईंना फार वाईट वाटलं आणि त्या 2-3 दिवस पुस्तक वाचत गेल्या. तेव्हा त्यांनी म्हटलं की म्हटलं की पुस्तक हाच मानवाचा खरा जिवलग मित्र असतो. खरंच मित्रांनो, पुस्तक हाच माणसाचा जिवलग मित्र असतो, कारण पुस्तक आपल्याला कधी धोका देत नाही, खोटं बोलत नाही, उलट तो आपल्याला खूप ज्ञान देतो. आणि या ताईंचा जसा पुस्तक मित्र बनला तसाच पुस्तक हा माझा पण मित्र आहे आणि मी पण खूप पुस्तक वाचते आणि मला पण खूप पुस्तकातून खूप ज्ञान भेटतं. आणि या ताईंनी इतकं सुंदर हे पाठ लिहिलं आहे, त्या ताईंचे फार फार आभार. आणि या पाठामुळे मला फार फार सारी माहिती मिळाली आणि या ताईने त्यांचे मत फार छान मांडले आहे. धन्यवाद.